फक्त दोन दिवसांवरती आले ते म्हणजे जुनं आणि पारंपरिक ओरिजिनल हिंदकेसरी माळशिरस हिंदकेसरी ओपन मैदान. आणि मित्रांनो, या मैदानातील टॉप पैरे समोर यायला लागलेत. तर आपण पाहूया काही टॉप टॉप नंदींचे टॉप पैरे. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. मथुरसोबत सर्जा पाळणार आहे, पण तो सोळा तारखेला. अकरा तारखेला कोण पळेल? तर शेसवडीची रायफल आणि मथुर हा शंभर टक्के फिक्स पायरा झाला आहे. त्यानंतर विठ्ठल नानांचा तेजा, तेजा कोणासोबत पळेल? तर मित्रांनो, घरचा सजा आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे तेजा आणि दिवाण्या. त्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा, सर्जा कोणासोबत पळेल? तर सर्जासोबत आपल्याला ज्यानं केला दंगा असा भुंगा आपल्याला शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. त्यानंतर बैलगाडा क्षेत्रातील देव दशमीत कसे बकासूर, बकासूरसोबत आपल्याला पळताना कोण दिसेल? तर मित्रांनो, बकासूरसोबत आपल्याला शंभर टक्के चिक्याच पळताना दिसणार आहे. तर बघा मित्रांनो, चिक्या आणि बकासूर अपराजित जोडी आहे. जेव्हा जेव्हा पाहिली तेव्हा तेव्हा एकच नंबर केला आहे. बघूया या हिंदकेसरी मैदानात देखील एक नंबर करेल का? कमेंट करून नक्की सांगा. सर्वजण दिनास मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.